बेत होता कुडचीला जायचा, म्हणजे सरिताच्या आजीचं गाव. म्हणजे सरितासाठी नवस केलं होतं दर्ग्यामध्ये. आमचं मग श्रीशा श्रेयांशी पण तयारच. सकाळी 10 वाजता सुटलं तर कुठनं जायचं काय समजा. मग मॅप काढला. मॅप काढल्याबरोबर 120 किलोमीटर हातकणंगलेपर्यंत दिसलं. चला सुटूया म्हणालो. दोन पोरं घेऊन जायचं म्हणलं वेळ होती, मग सुटला की जाऊया म्हणालो. सकाळपासून ट्रॅफिक जॅमच. सकाळी कोल्हापुरात तर एवढं ट्रॅफिक होतं. तर आम्हाला पेन साहेबांचं पोस्टर दिसलं, तिथनं नमस्कार केला. कारण साहेबांचे अचानक निधन म्हणल्यावर कोल्हापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात असा नेता होणेच नाही. आता आम्ही मासाब दर्ग्यात पोहोचलो. पावसाळ्यात सुद्धा खरं प्यालो नाही, कारण बिर्याणी खायची. पे पार्किंग होतं म्हणून गाडी लांबच लावली. आम्ही कोल्हापूरकर म्हणल्यावर मग काय 50 रुपये वाचत की काय अडचण आहे. साहेब दर्ग्यात गेल्यावर पहिल्यांदा सरिता म्हणाले व्हिडिओ करूया. मग व्हिडिओ काढले. श्रेयांशी आणि सरिताचे व्हिडिओ काढले आणि झाल्यावर सरिताला लहानपणीची आठवण झाली. सरिता तिसरीला इथं शाळा होती कुडचीला. आजीकडे आजीने ह्या दर्ग्यामध्ये नवस केलं होतं, ते फेडण्यासाठीच आम्ही निघालो. आजी जिवंत असताना काय बाळ बघायला मिळालं नाहीत त्यांना, त्यामुळे आम्ही त्यांचं नवस फेडण्यासाठी कुडचीला आलो. खरोखर सरिताची आजी जर जिवंत असती तर किती आनंद झाला असता. ह्या छोट्या चिमुकल्यांना बघितलं असता तर खूपच आनंद झाला असता तिला. तुम्ही बघत आहे मासाहेब दर्गा कुडची. दर्ग्यामध्ये महिलांना परवानगी नाही, त्यामुळे सरिता त्यांनी सगळी बाहेर. मग मी आणि शिरशा श्रेयांशी आत दर्शन घ्यायसाठी गेलो की दर्ग्याचं बांधकाम चालू होतंच, परंतु दर्गा स्वच्छ एकदम होता आणि आत ही वातावरण प्रसन्न आणि उत्साही होतं. मंदिरामध्ये आणि मस्जिद आणि दर्ग्यामध्ये काही फरक वाटला नाही, कारण स्वच्छता आणि तीच भक्ती. देवाच्या आम्ही पाठीमागं आल्यावर आम्ही ऊद आणि देवाला सगळं अर्पण केलं आणि देवाला घोडाही बांधायचा होता, तो घोडाही बांधला. शेवटला आपल्या मनावरच असते भक्ती कशी करावी आणि कशी असावी. दर्ग्याचे दर्शन घेऊन आम्ही पुढे. त्यानंतर सरिता चपला अंगावर मारत होती. तिला म्हणालो कारण काय मारायचं असे, तर ती म्हणाली अंगातले सगळे आजार निघून जातात, चल मार की म्हणालो. त्यानंतर हा दगड उचलायचा होता आणि इथं नवस बोलायचा होता. आपल्या मनातील नवस जर पूर्ण व्हायचा असेल तर दगड हलका जातो असं सरिता म्हणाली. मी पण जरा 2-3 वेळा उचलला आणि ठेवला. मग काय माझ्या पाठोपाठ सरिताने पण उचलला आणि ठेवला. आणि आठवण सरिता झाली. लहानपणी असताना दर्ग्याजवळ कायम यायची आजीबरोबर. लहानपणाच्या आठवणी कोणी विसरू शकत नाही. दर्ग्याचे दर्शन घेऊन आम्ही आजीच्या घरी गेलो. आजी काय आता नव्हतीच, त्यामुळे घर रिकामी होती. खरं शेजारची माणसं म्हणजे नजमा भाभी आणि काका, त्याने आमची उत्तमरित्या सोय केली. श्रीजा आणि श्रेयांशी तर खाऊ कमीच केलं नाही. दुपारी 1-2 वाजले होते, भूक लागलेली जाममध्ये. मग बिर्याणी दिला की त्यांका एक नंबर बिर्याणी झाली ती. बिर्याणी खाल्ल्यानंतर आमची सरिताच्या आजीचं घर बघूया म्हणालो आणि आजीच्या घराकडं आलो. सरिताच्या जुन्या आठवणी सगळ्या त्यात होत्या, त्यामुळे श्रीशा श्रेयांशीला घरात नेलं, ती खेळतच बसली घरामध्ये. सरिताला जुन्या आठवणी म्हणजे इयत्ता तिसरीला असताना शेजारी माणसं किंवा तिची मैत्रीण ह्या सगळ्या आठवणी लागल्या. ह्या इथं खेळत असताना ती घर, घराची साईडचे सगळं बांधकाम हे सगळं तिला आठवू लागलं. महत्त्वाचं एवढ्या लांब जाऊन तिला चेहऱ्यावर आनंद दिसत होता. एवढ्या आजीकडं आपण आलो आणि त्यांच्या घराचं दर्शन घेतलं, इतकं भारी तिला वाटलं. मी पण आजीचं घर बघितलं. जेवून झाल्यामुळे जिरा सोडा दिला. जिरा सोडा मी श्रीशाच्या तोंडात घातला आणि श्रेयांशीच्या पण तोंडात घातला.
श्रेयांशी पण तोंडात घातल्यावर श्रेयांशी म्हणाला, काय बाबा दिले जाई. तोंड वाकडं तिकडे करून प्याला, कारण तोंडात घातले म्हटलं प्यायलाच पाहिजे नाही. कुठं जाईल तिथं श्रीषा श्रेयांची मस्ती असते. मग मी म्हणालो नजबामी जर असं व्हिडिओ करूया म्हणालो. नजबामी आणि सरिता उभारली आणि व्हिडिओ केला. आता निघालो आम्ही सरिताची लहानपणीची मैत्रीण मीनाक्षीकडे. सरिता तिची कायम गुणगान गायत असते, मीनाक्षी अशी करते, मीनाक्षी तशी करते. ती पण नेमकी गावाला आलती सुट्टीला. मग तिला फोन केल्यानंतर तिच्या घराकडे येतो म्हणून सांगितलं. हे कुडचीचं रेल्वे स्टेशन, एकदम मोठं रेल्वे स्टेशन. आता सरळ निघालो मीनाक्षीच्या घरी. तिचे दोन भाऊ आणि त्यांच्या आईचे व्हिडिओ केले. त्यांचे दोन कुत्रे होते, त्यांचे पण शूटिंग केले, कारण श्रीषा श्रेयांशी त्यांच्यावर खेळत बसलेले. ह्या दोन मैत्रिणी आणि त्यांच्या मुलीसुद्धा दोन मैत्रिणी, असा परिवार यांचा. आता आम्ही निघालो कुडचीच्या दर्ग्याकडे. पहिल्यांदा जाताना नारळ वाढवायचं होतं एका मंदिरामध्ये, तिथं पहिल्यांदा वाढविला आणि सरळ पोचलो कुडचीच्या गड्ड्यात. कुडचीच्या दर्ग्यामध्ये पोचल्यानंतर पहिल्यांदा झाडाचे दर्शन झाले. झाड एवढी मोठी होती काय बोलायचं काम नाही. मीनाक्षी गड्ड्यामध्ये नवस केलं होतं, ते फेडण्यासाठीच आम्ही गेलो होतो. तिने नवसासाठी इथं गाठ बांधलेली होती, ती सोडायची होती. इथं सुद्धा शांत आणि उत्साही वातावरण होतं, एकदम शांत. दर्ग्यामध्ये गेल्यानंतर असं मला वाटलं, हिंदू मुस्लिम असे जात काय मला वाटले नाही, कारण अल्ला आणि देवामध्ये काही फरकच वाटला नाही. शेवटला एकच माणसं सगळे. हा प्रवास करून सरिताला सुखद अनुभव मिळाला. ती दिवसभर आजीची आठवण आणि लहानपणीची आठवण त्यातच सगळी गुंग होती. त्यानंतर आम्ही घरी येऊन जरा फोटो बिटो क्लिक करून आम्ही गावी सुटलो. असा आमचा कुडचीचा प्रवास.